नाकातल्या नथीला सोन्याचा साज, पियुषचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी आज.
वा वा.
वा, किती मस्त, कमाल.
<laughs>
Is all happy. हा, म- मला लाडू फार आवडले.
हा गोड मोदक.
त्याला खूप आवडलंय.
आता उखाणा.
तो बनवणार आहे उखाणा आणि तो माझ्या सवयींवर उखाणा बनवू शकतो.
हम्म.
लग्नातही त्यांनी तसंच झोपेवरून उखाणा घेतला ग माझ्या.
हो, काय होता तो?
<laughs> तो I think तो खूप फेमस झालाय आता I think, कारण तो सगळीकडे एक साधारण अं, त्याला फार आवडतं तो उखाणा घेणं.
I guess तो व्हिडिओ आम्ही बघितला नाहीये वाटतं. हा. हम्म.
नाही नाही, मी इथे वेगळा घेतो का?
हा हा, वेगळा वेगळा घे प्लीज.
आभाळ खूप मोठं, आभाळात खूप सारे रंग. आभाळ खूप मोठं, आभाळात खूप सारे रंग. मी तुझी फिरकी, सुरुची तू माझी पतंग. Very bad.
मी खूप एक्सपेक्टेशन हाय केले होते स्वतःचे, आता एवढा विचार केला.